नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त चटपटीत अशी कोबीची भाजी. तर इथं आपण हा पाव किलो कोबी मी हा मस्त ताजा गड्डा होता, हा अशा पद्धतीने आपण इथं चिरून घेतलेला आहे. छान धुवून वगैरे व्यवस्थित ठेवला आहे. आपल्याला लागणारे हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे आपण इथं. भाजीसाठी इथं लागणारे आपल्याला लसणाच्या आपण सात ते आठ पाकळ्या इथं बारीक चिरून घेतलेल्या आहेत. थोडासा कढीपत्ता घेतलाय आपण इथं. चार ते पाच तिखट मिरच्या इथं बारीक चिरून घेतलेल्या आहेत. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याला थोडी कोथिंबीर लागणार आहे. अर्धा चमचा आपण जिरं घेतलेत. एक पाव चमचा आपण इथं हिंग घेतलाय. अर्धा चमचा हळद घेतली आणि चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे आपल्याला. इकडे पॅन तापलेला आहे आपला छान असं. पॅनमध्ये टाकते मी तेल. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. साधारण एक तेलाची पळी मी इथे टाकलेली आहे. आपण इथं मोहरी टाकत नाहीये, कारण मोहरी घरात आम्हाला आवडत नाहीये. तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की मोहरी टाका. मोहरीची फोडणी छान लागते खमंग. तर इथे हे जिरं टाकते मी. जिरं तडतडले की इकडे आपण लसूण टाकूया. चांगला लाल होत आलाय. हिंग टाकते याच्यामध्ये मी. कढीपत्ता, मिरच्या टाकते. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. टोमॅटो टाकलाय आपण एक चिरून इथं. फोडणी आपली छान परतून निघाली आता, बघू शकता तुम्ही. आता ह्यामध्ये टाकूया आपण हळद. हळद टाकल्यानंतर ह्यामध्ये लगेच आपण डाळ टाकूया. एक तासापूर्वी आपण ही डाळ भिजत टाकली होती जरा गरम पाण्यामध्ये. थोडं पाणी कोमट करून त्यात आपण डाळ भिजवू शकतो पटकन. आता आपली डाळ पण छान परतलेली आहे मस्त. तर इथं आपली फोडणी मस्त आता तयार झालेली आहे छान अशी. डाळ पण छान परतली. आता मी तुम्हाला एक पदार्थ दाखवला, तर इथं मी दाखवला नाही. तर इथं आपण हा एक चमचा दह्याचा घेतलेला आहे, हा ह्याच्यामध्ये टाकतोय. ह्याच्यामुळे काय होईल की आपला जो कोबीचा जो उग्र उग्रवास आहे तो याने निघून जाईल आणि कोबीची भाजी पण चवीला खूप छान लागेल.
पण आपल्या फोडणीमध्ये छान मिक्स झाले. मस्त फोडणीचा आपल्या वास येतोय छान असा. आता आपण इथं कोबी धुवून ठेवलाय तो टाकतोय. थोडा आपण इथं बारीक करून घेतलेला आहे. आपण चवीनुसार मीठ, आता आपण मीठ टाकला टाकल्यानंतर थोडं आपल्या कोबीला पाणी सुटेल, त्यातच आपल्याला हा कोबी मस्त शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही इथं थोडंसं ओलसर पाणी सुटलेलं आहे कोबीला आपल्या. आता ह्यात टाकू आपण कोथिंबीर. मस्त हिरवीगार अशी ताजी कोथिंबीर टाकायची म्हणजे आपल्या कोबीच्या भाजीला चांगली छान टेस्ट येते. मस्त कोथिंबीरचा फ्लेवर त्याच्यात पूर्ण उतरतो. हे बघा इथं कोबीला आपल्या पाणी सुटलेले आहे. आता आता ह्याला आपण एक पाच मिनिटं फक्त झाकण टाकून घेऊया आणि फक्त वाफेवर आपल्याला हा कोबी शिजवायचा आहे. आता पाच मिनिटं झालेत, आपण आता आपल्या भाजीचे झाकण काढूया. बघू शकता पूर्ण पाणी आपलं आटून गेलेलं आहे. मस्त आपली झटपट ही कोबीची भाजी तयार झालेली आहे. आता इथं आपली कोबी मस्त झालेली आहे तयार, छान अशी. पण आता आपल्याला इथं कोबी थोडासा असा खाली करपला पाहिजे, म्हणजे जो करपतो कोबी तो मस्त अशी त्याची भाजी छान लागते. जरा करप फक्त थोडासा असा इथं असा लागला ना थोडा आपल्या भांड्याला, ते मस्त कोबीची भाजी खूप छान लागते. तुम्ही करून बघा अशी भाजी, थोडा करपायचा फक्त, खूप भाजी आणि भाकरी एक नंबर लागते. आपण जरा इथं थोडी कोबी आपली ती खाली तळाला करपू देऊया. आपला इथं कोबी बघा खाली छान लागलाय थोडासा. आता गॅस बंद करते. अशा पद्धतीने आपली कोबीची भाजी छान अशी तयार झालेली आहे. लगेचच आपण इथं एका ताटलीत वाढायला घेऊया. बघू शकता तुम्ही मस्त आपला कोबी झालेला आहे.
तर मी अगदी झटपट आपली कोबीची भाजी तयार झाली आहे. मस्त असा ताजा कोबी आणला की भाजी खूप सुंदर होती चवीला. आणि त्यामध्ये मी एक टीप दिलेली आहे, तर ती टीप तुम्ही वापरून बघा, अजिबात कोबीचा उग्र वास अजिबात येणार नाहीये. तर अशा पद्धतीने झटपट तुम्ही डब्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी खूप छान अशी भाजी पटकन करू शकता. डाळ जर भिजवायची लक्षात नाही राहिली तर जरा कोमट पाण्यात तुम्ही डाळ घाला, अर्ध्या तासामध्ये आपली हरभऱ्याची डाळ छान भिजून निघते. डाळ घालून घालून जो कोबी केलेला असतो तो खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आजची माझी ही रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय तर.